बीडच्या परळी नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार पक्षाला मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. स्वतः खासदार बजरंग सोनवणे यांनी प्रचारात उतरत प्रतिष्ठा पणाला लावली होती. तरी देखील पराभव झाल्यानंतर आता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस देवराव लुगडे यांनी राजीनामा देत पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसह खासदार बजरंग सोनवणे यांच्यावर आरोप केले आहेत. यामुळे पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील धुसफूस चव्हाट्यावर आल्याचं दिसून येतंय. विकास पुरुष म्हणून ओळख असलेल्या शरद पवारांच्या विचारांना मानणारा मोठा वर्ग असताना देखील या ठिकाणी चुकीचं ध्येय धोरणे राबवल्यामुळं मी खासदारांना व्हिडिओ करून फोन करून याबाबत तक्रार दिली होती, त्याकडेही दुर्लक्ष केल्याचं लुगडे म्हणाले.
विधानसभेपासून या पक्षातील काही त्या चुकीच्या गोष्टी म्हणजे लोकसभेला चौऱ्याहत्तर हजार मतदान भेटल्यानंतर त्याच्यात भर पडायला पाहिजे होती, पण त्याच्या कमी वीस एकवीस हजार मतदान आम्हाला विधानसभेला कमी पडलं. त्याच्यानंतर चुकीचे लोक या पक्षामध्ये आले आणि ते सुपारीबाज कार्यकर्ते विरोधी लोक विरोधी पक्षातल्या लोकांची सुपारी घेऊन या पक्षामध्ये आले. त्यांनी कारभार हातात घेतला आणि अक्षरशः आता नगर परिषदेमध्ये एवढी पक्षाची दयनीय अवस्था झाली की आमचा नगर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दीपक नाना देशमुख दहा हजारच्या मतानं निवडून आले असते, पण इथल्या लोकांच्या काही नियोजनाच्या मुळं, चुकीच्या नियोजनामुळं आज आम्हाला मोठ्या परि फरकानं आम्हाला पराभवाला.